माझं नाव आहे तौसिफ आदम नायकोडी.
नमस्कार.
आपण राजू गावडे सर यांच्या माध्यमातून ह्या सरांना वेल हार्ट हे प्रोडक्ट दिलं होतं. तर त्यांना एन्जिओग्राफी ऑलरेडी केलेली आहे. त्यांचे तीन ब्लॉकेजेस होते, एक नव्वद टक्के होतं, पन्नास टक्के आणि दहा टक्के असे तीन ब्लॉकेजेस होते. तर त्यांच्यासाठी आपण हे वेल हार्ट दिलेलं होतं आणि त्यांच्या अगोदर त्यांची एन्जिओग्राफी पण केलेली आहे. तर आज त्यांच्यातून तोंडातून आपण ऐकूया की त्यांना ह्या प्रोडक्टमुळे एका महिन्यामध्ये काय काय रिझल्ट आला. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. सुभाष मारुती नाईक, मी राहणार लक्ष्मीवाडी आरगमधील आहे.
ओके.
मिरज तालुक्यात पूर्व भागातला राहणार आहे मी.
ओके.
आणि मला ब्लॉकेज होता हे पहिल्यापासूनच. हे प्रोजेक्ट मी घ्यायच्या अगोदरपासून मला त्रास झाला होता.
हां. हं.
मग हे त्रास झाल्यानंतर मी हे प्रोजेक्ट ऐकलो गावडे सराकडं आणि एक आमचे नाईक सर आहेत त्यांच्याकडं, की असं असं हे चांगलं आहे, चांगलं काम करतं आहे म्हणून त्यांनी ऐकले.
हं. बरोबर.
ऐकल्यानंतर मी एन्जिओग्राफ झाल्यावर त्यांना विचारलं की मला एक महिन्यानंतर तुम्ही घ्या म्हणून सांगितले, काही प्रॉब्लेम नाही. मग मी त्यांच्यासाठी ह्या प्रोडक्टसाठी म्हणजे एक महिना थांबून मी ह्याचा रिझल्ट बघितला, चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आला.
हं.
हे घेतल्यानंतर ना सुरू सुरूला जरा त्रास, एक पाच दिवस त्रास झाला, त्यानंतर ना नॉर्मली काय त्रास नाही, काय नाही.
ओके.
आणि हे घ्यायच्या अगोदर पण मी जेव्हा बेळगत एक डॉल्बी चालू होती, तिथं यात्रा चालू होती, गेलो, परंतु मला हे घेण्या अगोदर त्रास झाला.
हं.
ह्यानंतरनं मी डॉल्बी हे घेतल्यानंतर ना डॉल्बी समोर गेलो तेव्हा काय मला त्रास बिरास काय अनुभवला नाही.
झालेलं नाही.
मंदिरात वगैरे पण गेलो, तिथं पण जोरात साऊंड बिऊंड केला तर पण मला वीस मिनटं थांबलो तर पण मला काय ह्याचा त्रास वगैरे झाला नाही.
हं.
ह्या प्रोडक्ट घेतल्यानंतर ना मला लोक विचारतात की तुझी एन्जिओग्राफी झालीच नाही, की एवढं मी फिट राहिलो ह्याच्यामध्ये, एवढं बेनिफिट म्हणजे एवढं माझं काम वगैरे, हा चांगला रिझल्ट ह्याच्यामुळे मला खूप चांगला रिझल्ट ह्याचा आला.
बरोबर. चांगला रिझल्ट आलेला आहे तुम्हाला. म्हणजे आज लोक एन्जिओग्राफी करून सुद्धा त्या लेवलनं काम करू शकत नाहीयेत, पण तुम्ही हे औषध खाल्ल्यानंतर एकदम फ्रेश आणि सगळी कामं व्यवस्थित करू शकता.
हा व्यवस्थित करू शकतोय मी.
बरं.
आणि त्यामुळं मला असं वाटतंय की माझं काय, मला काय झालंच नाही ह्या प्रोडक्ट घेतल्यावरनं.
ओके. ओके.
मग मी ह्याला घेत अजून घ्यायला लागलो आहे, केव्हा तर केव्हा तर घेतो आहे, परंतु ह्या प्रोडक्टने मी फुल समाधान आहे.
ओके. म्हणजे तुम्ही ह्या प्रोडक्टने समाधानी आहात.
आणि मी कोणाला पण, मी लोकांनी हे सांगू शकतो की तुम्ही एन्जिओप्लास्टिक करायच्या अगोदर एक वर सल्ला घ्या आणि हे तुम्ही घ्या.
चालेल, तुम्हाला लोकांना तुम्ही काय सांगू शकता? ओके.
त्यांना माहीत आहे की ब्लॉकेज माझे आहेत, त्यांनी
म्हणजे तुम्हाला ह्याची खात्री आहे की बाबा तुम्ही एन्जिओग्राफी जी केलेली आहे त्याच्या अगोदर जर तुम्हाला हे प्रोडक्ट भेटलं असतं तर शंभर टक्के तुमची एन्जिओग्राफी कॅन्सल झाली असती.
मी शं हां कॅन्सल झाली असती आणि हंड्रेड पर्सेंट कॅन्सल झाली असती.
नक्कीच.
मी कोणाला पण ब्लॉकेज असले त्यांना हे सांगू इच्छितो, तुम्ही एकदा घेऊन बघा की मला पूर्ण ह्याची शंभर टक्के खात्री आहे आणि तुम्ही त्यानंतरनं मग करू शकता.
येस, येस,
अगर तुम्हाला खात्री नाही पडली तर तुम्ही इंजेक्शन करू शकताय, परंतु मला तर ह्याची खात्री पूर्ण आहे.
एन्जिओग्राफी करू शकता. नमस्कार. चालेल.
आणि हे जे नवनी हे आमासनी मी हे पण मागितलो होतो की हे हे मॅडमांच्यासाठी सांगितले, त्यांच्यावर वांग जरा होता, मग ते वांगसाठी क्लिअर होते, ते त्यांनासनी पण वांगेचा पूर्ण म्हणजे एक पस्तीस टक्के एक पंधरा दिवसच घेतलेत त्यांनी, एक दहा बारा दिवस घेतल्यात, खरं त्यांनासनी पस्तीस टक्के याचा रिझल्ट फुल वांगेचा आलेला आहे.
ओके. मग हे तुम्ही मॅडमांच्यासाठी हे चालू केलं होतं, त्यांच्या चेहऱ्यावरती काहीतरी वांग होते त्याच्यासाठी तुम्ही हे घेतलं होतं. मग त्यांना काय रिझल्ट आला? ओके. म्हणजे चेहऱ्यावरचे जे वांग आहे ते पस्तीस टक्के कमी आलेले आहेत.
कमी आलेले आहे.
पंधरा दिवसच फक्त लिक्विड घेतलेलं आहे.
पंधरा दिवसच लिक्विड घेतलेले आहे.
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही खूप खूप समाधान आहे.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.